असं ज्यावेळेस यश मिळतं तर ते यशाची धुंदी माणसाच्या डोक्याला भंभावून सोडते. आमची अपेक्षा आहे की हे जे काही जनतेने दिलेला कौल आहे की ई व्ही एमचा कौल आहे हा नंतर विषय आहे, परंतु जो मॅन्डेट मिळाला त्यातून महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी, महाराष्ट्राला नंबर एक क्रमांकावर आणण्यासाठी आणि महाराष्ट्रातील जनतेला न्याय देण्यासाठी त्या सत्तेचा उपयोग व्हावा. आता वारंवार ऑपरेशन लोटस, ऑपरेशन लोटस म्हणजे या देशामध्ये लोकशाही शिल्लकच ठेवायची नसेल, तसाही लोकशाही आहे कुठे? अघोषित हुकुमशाहीच या देशामध्ये आता सुरू आहे. हे काय आता लपून राहिलं नाही. माणसाचा फ्रीडम हा संपलेला आहे. अशा स्थितीमध्ये ऑपरेशन लोटस वापरायचा ला करायचं हा जर काही भाजपा प्रयत्न करत असेल, पैशाच्या भरोशावर, सत्तेच्या भरोशावर, खोके देऊन, तर या देशातील जनता योग्य वेळी योग्य बंदोबस्त करेल असा आम्हाला विश्वास आहे.